आलेलो आहोत आता चोरवली गावामध्ये, एंट्री मारलेली आहे. चोरवली, चोरवली गाव. बघा, हे चोरवली गावचे आमचे अण्णा आहेत. हा व्यवसाय तिकडचा सोडून सुद्धा बघा ते व्यवसाय का कुठला, बकऱ्यांचा व्यवसाय करतात.
तिकडे घोडं जाऊन बघ, बकरे घेऊन तिकडे घे बकऱ्यांचा फोटो.
अण्णा, तरी तुम्ही काय सांगाल?
काय सांगू बोला.
नाही, तुमची माहिती.
बकऱ्यांपासून आलाय.
हो काय?
म्हणजे पहिला मुंबईला होता, दुबईला होता, दुबईशी चेन्नईला गेला, चेन्नईवरून सोडला आणि आता बकऱ्या गेल्या आणि फार्म हाऊस केला, बनवलंय.
बरं बरं या मित्रांनो, तुम्हाला दाखवतो अण्णांच्या बकऱ्या किती आहेत त्या.
स्वतःच आहे. पाणी, पाणी, पाणी सोड, पाणी ड्रम, पाणी ड्रम मध्ये भर.
या आमच्या अण्णांच्या बकऱ्या आहेत. बऱ्याच की त्यांनी बघा व्यवसाय कुठला चालू केला आहे. त्या आधी सेफ म्हणून कामाला होते हॉटेलला दुबईला. दुबईवरून येऊन त्यांना काही रस वाटला नाही, मग स्वतःचाच त्याने व्यवसाय चालू केला. अशी होतकरू माणसं असतात काम करणारे, त्यांना कुठेही काही काम करतात ते. आपण फक्त शोधत बसतो, मला एवढा पगार आहे, तेवढा पगार आहे. बघा.
पाच कणसं पण जाऊन नाही बा कापली नाचणीची ना नाही मी येते आता कुत्रा आता आहे तिकडे परत मी.
दोन्ही बोकर आहेत.
हां.
अरे, एवढ्या वर्षाची कुठली आहे, त्यांना पण बोलायला तर मुकं जनावर पोर असले आगाऊ घेऊन का? त्यांनी नवऱ्याला सांगितलं, बघ, बोलू नको, कुत्रा आपण 5 मिनिटानं झाली तर कुत्रा सुटला.
बारीक आहे अजून, आताच मी 2 वर्ष झाली तरी मोठं मोठं करून बोकर मी पाच सहा सहा सात सात बोकरी.
परत तिकडं वापस फिरा खालत नाही. टाकायला कसा तो लिहितो.
बाबूराव, ये देखो हमरा टायगर डॉन.